हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
आयशू, ग्रामपंचायत मधल्या आपल्या पक्षाच्या सर्व सदस्यांनी तुला भक्कम पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंबाच्या जोरावर तू आता सरपंच झालेली आहे. त्यामुळे आता तू गावात अशी कामं करणार, अशी कामं करणार का पुढची पाच पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचा सरपंचच पदावर राहिला पाहिजे आणि आपली सत्ता स- ग्रामपंचायतवर राहिली पाहिजे आणि जे आपले जे जुने सरपंच आहे ना ते परत वर कधी आलंच नाही पाहिजे.
शं- शंभर टक्के पिंटू शेट, तुम्ही आता काळजीच करू नका. मी अशी काम करते ना, आपल्या गावाचं भविष्यच चेंज होणार. गावाची इतकी प्रगती करणार ना मी का त्याला हिसाबच नाही.
हा.
आणि माझी प्रगती बघून गाव आहे ना माझ्या आणि आपल्या पक्षाच्या माग कायम उभं राहणार.
हा आयशू, मी पहिल्यापासूनच तुझ्या मागं होतो, पण तुम्हाला भावच दिला नाही एक एक कार्यकर्ता म्हणून.
हा? म्हणजे कसं?
सच्चा. अगं मी तुझं प्रत्येक कार्य माझं कर्तव्य म्हणून पार पाडलं का नाही?
हा पाडलं पाडलं, झाला झाला झाला.
मग कार्यकर्ता आहे का नाही मी तुझा एक सच्चा कार्यकर्ता आहे का नाही?
सच्चा कार्यकर्ता आहे माझा.
हा.
आता पिंटू शेट तुम्ही काळजीच करू नका. हे असे सच्चे कार्यकर्ते आहेत ना, आता नादच नाही. आता सगळं करणार आपण. आणि मी बी तुला आता भाव देणार.
बर बर, असू द्या असू द्या. बरं आता आम्ही जातो, कारण काय माहिती का, विजयी मिरवणुकीत आम्ही नाचून नाचून दमलोय, आम्ही अतिशय जोशाने नाचलो होतो, त्यामुळे आता घरी जातो आणि जरा आराम करतो. हा,
आता तुम्ही आराम करा, आता माझी कामाची बारी. आता मी कामाला सुरुवात करते.
चला सरपंचाचा विजय असो, सरपंचाचा
विजय असो, विजय असो. बरं चला.
चला.
चला सरपंच, चला चला.
मी काय म्हणतो ऐका, आज जवळजवळ तीन साडेतीन महिने झाले आपल्या गावचे नवीन सरपंच बाई झालेले. एक रुपयाचं तरी काम झालं का आपल्या गावामध्ये? झाला का विकास झाला का आपल्या गावात?
नाही.
नाही झाला ना? मग मी जसं म्हणतो ना तसं ऐका. आता मी आंदोलनाला बसतोय, तुम्ही सुद्धा आहे ना माझ्या संग चला आंदोलनाला बसायला.
हे बघा सरपंच, आम्ही काय तुमच्यासोबत आंदोलनाला बसायला येणार नाही, अजिबात येत नसतो.
का रे?
आम्ही काय यायचं तुमच्यासोबत सांगा ना.
अरे पण विकासच नाही झाला ना गावचा.
अहो विकास गावचा नाही झाला, पण आमचा तर विकास झालाय ना, आहे का नाही का बायको?
मग अहो आमच्या घरी पाकिट येतात ते पण दोन दोन, कारण आयुष्य माझी खास मैत्रीण ना, म्हणून दोन पाकिट येतात आमच्या घरी.
तुमचा काय विकास झालाय?
हा, आणि बर, आणि ते न चुकता दर महिन्याच्या महिन्याला येतात.
हा
अरे मांदा, हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे.
मग असू द्या की भ्रष्टाचार, कोण करत नाही तेव्हा भ्रष्टाचार.
हा.
आणि विकासाचं काय ना, ते आजी सरपंच आहे ते बघून घेतील, माजी सरपंचानी बोलू नये त्याच्यावर.
अरे पण मंदा तुझ्यासारख्या ब- सुशिक्षित बाईने भ्रष्टाचार केलेला पटतो का तुला?
नाही नाही, आता इथं मैत्रीचा पण सवाल आहे आणि पाकिटाचा पण सवाल आहे.
हा, मी पण काय म्हणतो माहिती का सरपंच, तुम्ही पण नका डोकं घालू याच्यात, कशाला डोकं लावता लई, द्या ना सोडून विषय.
अरे माझं काम आहे ते, गावामध्ये जर काम होत नसेल ना तर मी अं, माझे सरपंच म्हणून मला लक्ष घालणं काम आहे. आणि तुम्हाला जर नसन यायचं ना येऊ नका, हा पट्ट्या आहे ना एकटा लढेन. करण्या चल रे.
ओ सरपंच, मी पण नाही येणार, मला पण पाकिट दे.
मग आता तू पण पाकिटावा लागा, मग तू येणार नाही का माझ्या संग?
हा. नाही नाही.
आईला या सरपंच बाईने माझ्या घरातच बेदी घातलाय. नका येऊ कोणी, एकटा लढणार पट्ट्या.
हा जा. बरं झालं भाऊजी तुम्ही पण नाही म्हणले, पाकिटाचा सवाल आहे.
हा. मग.
तिकडचं ते काम राहिलेलं आहे ना, ते काम आज झालंच पाहिजे फायनल, आहे का नाही?
हा होईल होईल.
आयशू सरपंच झाल्यापासून तुझा रुबाबच लय वेगळा आहे हा, एकदम आयटीत.
नाही नाही असं काय नाही पिंटू शेट.
<laughs> बरं आयशू, अं, ग्रामपंचायत मधलं फर्निचर बदलायचं टेंडर आहे ना ते काढ.
हा कशाला?
अगं मला लागतंय म्हणून म्हणलं काढ.
अहो पण आता आपले आधीचे सरपंच होते, त्यांनी सहाच महिने झाले फर्निचर बदललं होतं, परत कशाला बदलायचं?
अगं मला घ्यायचंय ते टेंडर म्हणून काढ.
बरं आता तुम्ही कार्ड म्हणताय तर काढते मी, तेवढं फक्त वीस हजार रुपये द्या मग.
हा येते यायला मी काय वीस हजार रुपये देऊ?
टेंडर तुम्हाला पाहिजे ना, मग वीस हजार रुपये द्या मला.
अरे लका माझ्याच पक्षाचा सरपंच आहे आणि मीच माझ्या पक्षाच्या सरपंचाला टेंडरला पैसे द्यायचे, याचा काय उपयोग आहे मग मला?
अहो तुमचा फायदाच आहे त्याच्यात, पण माझा काय फायदा आहे त्याच्यात सांगा ना. मला आता प्रत्येक महिन्याला प्रत्येकाला पाकिट द्यावं लागतं, मला किती खर्च आहे तुम्हाला काय माहिती, तुम्हाला काय कळतंय ते?
खर्च माझा पण झालाय.
हा मग माझा नाही झाला का? माझा तर झाला बी ना, आता चालू बी आहे.
आज
तर बघा मला बाकी माहिती नाही, ते टेंडर लागत असेल तर मला वीस हजार रुपये रीतसर द्या.
बर असा महत्वाचा विषय ना आपण संध्याकाळी बोलू. अं, बंड्या दुसऱ्या चला आपल्याला एक काम आहे, आपल्याला जायचंय तिकडं.
नाही, आता आम्ही नाही येऊ शकत.
का?
आता आम्ही सरपंचीनबाईचे कार्यकर्ते.
सरपंच बाईला आता आम्ही नाही सोडणार.
चला आपले ते काम राहिलेत, आपण काम करून घेऊ. पिंटू शेट या तुम्ही.
चला.
चला चला.
आयुशूला सरपंच करून मी काय चूक केली काय नु गड्या? हे उलटच व्हायला लागले सगळं, फाशे माझ्यावर फिरायला लागले.
अख्ख्या गावात फिरलो सगळ्यांकडं, चला मला माझ्या संग आंदोलनाला बसायला, पण एक जण नाही आलं तयार झाला आंदोलनाला बसायला. पण नाही आलं तर नाही आलं, त्याला काय झालं तवा. एकटा बसन मी आंदोलनाला, एकटा आंदोलन करीन. हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो.
अ माजी सरपंच काय करताय?
काय करतोय म्हणजे दिसत नाही का तुम्हाला? अहो काय तुमच्या पक्षाचा सरपंच हा तीन महिने होऊन गेले, आहे का एक तरी काम धाडाचं? आणला का एक रुपयाचं तरी काम? आंदोलनाला बसलोय, हटणार नाही पट्ट्या, कामच करायला लावणार सरपंचाला तुमच्या. अहो माझ्या काळामध्ये कच येऊन पडली, ते भिताड बांधायचं पडले. हा आहे का त्या भिताडाला एक ईट तरी लागली का? आणि काय म्हणे तो आमच्या पक्षाचा सरपंच. अरे पिंटू शेठ,
आहे माझे कसं आहे ना, माजी सरपंच आमच्या पक्षाचा जर सरपंच गावात नसता तर मी पण तुमच्यासोबत तिथं आंदोलनाला बसलो असतो.
हा ते कळतंय ना मला, आता तुमच्या पक्षाचा सरपंच आहे ना, पण तुम्हाला विचारतो का काडीच्या एका शब्दाने विचारितो का? हा अहो तुमचे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या मागे गेले, आहे का तुम्हाला काय किंमत ठेवली का? आणि काय म्हणतो आमच्या पक्षाचा सरपंच.
तुम्हाला कसं काय माहिती माझे कार्यकर्ते माझ्याच मागं नाही म्हणून?
अहो पिंटू शेठ सगळं माहिती असतं आम्हाला. चला जाऊ द्या, कुठे तुमच्या नादी लागता, जावा तुम्ही. तुम्ही काय माझ्या संग आंदोलनाला बसणार आहे का इथं? हमारी मांगे पुरी करो, हमारी मांगे पुरी करो. अरे जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत लाडणार, हटणार नाही पठ्ठ्या. माझ्या संग कुणी नसलं म्हणून काय झालं, हा एकटा पठ्ठ्या लाडणार.
ओ मिस्टर प्रकाश, काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे आंदोलन चाललंय. सरपंच बाई तीन साडेतीन महिने झाले तुम्ही सरपंच झाले, हाय का गावामध्ये विकास? अहो विकास करसानच कसा तुम्ही? अहो घर भरायचं चालवलंय तुमचं, हा लोकांना पाकिट वाटायचं, आणि कसं काय तुम्ही विकास करसान?
बरोबर आहे, बरोबर आहे. मग असं म्हणा ना, मला बी पाकिट वाटा, मग हमारी मांगे नका म्हणू, मेरी मांगे पुरी करो. आणि काय तुमचं आंदोलन, कोण आहे तुमच्या मागे आंदोलनात उभं? लागले आंदोलन करायला. हे बघा, दुपारची आहे ना माणसं गावातली आपल्या जरा झोपतात, मग हे आरडाओरडा आहे ना जरा कमी करा, आणि आंदोलन करायचीच ना चालू ठेवा, पण कमी आवाजात.
सरपंच बाई मला पाकिटाची गरज नाहीये, कळलं का? माझा पिंडच नाही तो, भ्रष्टाचारी माणूस नाही आपण, एक नंबर मध्ये काम करतो. लागले मला तुम्ही ऑफर द्यायला, पाकिट तुम्हाला पण घ्या.
हम्म, एक मिनिट.
काही नको मला तुमचं पाकिट, राहू द्या तुमचं तुम्हालाच.
बरं राहू द्या आमचं आम्हाला, आणि चालू द्या तुमचं तुमचं आंदोलन.
का?
कसं आहे, आम्हाला लय काम आहे, तुमच्यासारखं नाही आम्हाला. चला येते मी.
अरे पुरी करो पुरी करो, हमारी मांगे पुरी करो. अरे वा भांड्या, तू बसतो का माझ्या संग? बस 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 बस.
मिस्टर प्रकाश, वडापाव आणलेत, चला खाऊन या.
अरे मी आंदोलनाला बसलोय, उपोषणाला नाही बसलो.
आपण ते आंदोलन असं नाही तर उपोषण असं, पण रोसून तर बसलात ना.
अरे रोसून नाही बसलो, अरे तुमच्यासाठी बसलोय मी, तुम्हाला कदर आहे का?
मग बॉम्बला तुमचं तुम्ही.
हे अशी लोक असल्यावर कसं गावचा विकास व्हायचा? अरे काय करावं बाबा आता, आईला एवढ्या लोकांना म्हणलोय बसा माया संग, बसा माया संग, कुणी कदर करीना माई. मी तरी कायला बसू तिकडं, गावचा विकास होऊ नाही तर नाही होऊ. आता घरी जातो, जेवतो आणि झोपतो. जाऊ दे, चला.
अहो होणार तुमचं काम, कशाला टेन्शन घेताय? सरपंच आहे ना तुमच्या बाजूनी, आपलीच सत्ता आहे म्हणल्यावर तुमचं काम करायचा शब्द देते ना मी, टेन्शन नका घेऊ. बरं बरं.
आयशू, हे काय बरोबर नाही बघ.
काय झालं?
काय झालं म्हणजे, अगं माझे कार्यकर्ते फुडती, माझे कार्यकर्ते फोडून तू स्वतःच्या मागे घेती. अगं मी सरपंच केलंय तुला.
हा मग काय केलं, उपकार केला का माझ्यावरती? आणि मी काय कार्यकर्ते फोडले? तुम्हाला जपता आले नाही ते म्हणून ते माझ्या मागे आल्यात.
अगं असं मला वाटलं होतं तुला सरपंच करल तेव्हा मला काहीतरी फायदा होईल, योजनेमध्ये आपल्याला पैसा खाता येईल, बक्कळ पैसा येईल, खोऱ्याने पैसा वडेल, पण तसं काहीच होईना झालंय. अगं तू एकटीच सगळं खायला लागली, एकटीच खोऱ्याने पैसा वाढायला लागली, माझ्या वाट्याला काय येऊनच द्यायना तू.
अहो ते तुम्हाला करता येईना, बक्कळ पैसा वाढता येईना, खाता येईना आणि काहीच करता येईना, त्याच्यात माझा दोष काय?
तुझा दोष काय म्हणजे माझाच दोष म्हणायला लागेल. बाबा मी तुला सरपंच पदाला उभं केलं आणि सरपंच केलं.
हे बघा, तुम्ही फक्त उभं केलं, तिकीट दिलं, पण सगळ्या सदस्यांनी ना माझ्याकडे बघून मला मतदान केलंय. तुमच्या तोंडाकडे बघून मला कोणी मत नाही दिलं, माझ्या तोंडाकडे बघून मला मत दिलंय, कळलं ना?
गावातल्या ऊन आठवलं, गावातली बी सगळी मला नावं ठेवायला लागल्यात. अगं जेव्हा पहिलं मी पिंटू शेट पिंटू शेट नावाचा गजर व्हायचा गावात, वजन असायचं, आता तीच लोक मला छी छी थू थू करतात तोंडावर.
मग मी काय करू त्याला? मी म्हणलं का त्यांना चिची थुतू करा? मी आले का सांगायला गावातल्यांना चिची थुतू करा? तुम्हाला तुमचं नाव नाही जपता आलं ते तुमचा फॉल्ट आहे, मला कशाला सांगता आणि माझ्या माथी कशाला मारता?
हे बघ, हे काय मला जमणार नाही. मगाशी त्या माझी सरपंचानी फार इज्जत काढली माझी, एक शब्द बी उच्चारता आला नाही, तरी पण मी माझं वजन राखायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्यांनी सरपंचानी बाजी मारली त्या माझी.
का तुम्ही पान खाल्लं होतं, तुम्हाला एक शब्द बोलताय ना, बोलायचं. तुम्ही बोलले नाही मग आता त्याच्यात बी माझा दोष आहे का? हे बघा पिंटू शेट, तुम्हाला असं झालंय, तुम्हाला नाही राहिली काम, त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात ते नाही नको ते घुसते. तुम्ही घरी जाऊन जाऊन झोपा, माझ्या डोक्याला बोर नका करू, म्हणले काम आहे.
आयशू, तुला सरपंच करून मला आहे ना आता बहुतेक असा पश्चाताप व्हायला लागलाय आणि मला असं वाटायला लागलंय उगं तुला सरपंच केलं, ते काय मला माहित नाही. हे बघ, तू राजीनामा दे, मला काय तुला सरपंच ठेवायची नाही.
तुम्ही कोण मला राजीनामा मागणार आहे आणि मी का राजीनामा देऊ?
का राजीनामा देऊ म्हणजे माझ्यामुळे तू सरपंच झालेले आणि त्या खुर्चीवर बसलेले, त्यामुळे मी सांगेल तसं तुला करावं लागेल, तुला राजीनामा द्यावा लागेल.
मी राजीनामा देणार नाही,
आयशू, तुला राजीनामा द्यावा लागल.
मी राजीनामा देणार नाही.
आयशू राजीनामा दे, आयशू राजीनामा दे.
ओ पिंटू शेट, पिंटू शेट उठा उठा उठा.
हो उठा उठा.
ओ पिंटू शेट, आयशूला कसला राजीनामा मागायला लागले आणि कोणत्या पदावर आहे ते?
स्वप्न होतोय,
स्वप्न
स्वप्न पडलंय तुम्हाला? काय स्वप्न होतं सांगा की.
जाऊ दे नको, लय बेकार स्वप्न होत. तुम्ही माझ्याच पक्षात आहे ना?
हा, मग तुम्हाला काय डाऊट आहे का राव? मरते दम तक तुमच्या पक्षात आहे आम्ही.
नक्की माझ्यासोबत राहणार ना शेवटपर्यंत?
हा मग
कट्टर कार्यकर्ते येतात तुमचे,
बरं झालं, चला तुम्हाला चहा पाणी करतो. कसं एक कार्यकर्ते जपले पाहिजे. चला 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 चला.
त्याच्यासाठीच आलो होतो आम्ही चहा पाण्यासाठी.
चला चला, हा चला.
चला चला.